दम लागलाय सर्वांना. दीदी तिथे बसले, पाठीमागे निशा बसले. पोचलो आम्ही आता गडावर.
समोर दिसतोय तो kille sadashivgad. किती उंच आहे बघा, एवढं उंच जायचंय आम्हाला. हजारमाचीच्या हद्दीमध्ये येतो हा किल्ला. किल्ल्याच्या पायथ्याशी असे गाव आहेत, घर आहेत सगळी गावातली घरं. हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one channel आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत kille sadashivgad येथे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. चला तर मग गड चढायला सुरुवात करूया. सोबत आहेत हे आणि दीदी, जी कॅमेऱ्यापासून लांब पळाली आहे. चला.
बोला हर हर
mahadev. चला, छत्रपती शिवाजी महाराजांची आताच जयंती होऊन गेली, त्याचा बॅनर आहे. चला पायऱ्या चढायला सुरुवात करूया. अंदाजे हजार एक पायऱ्या आहेत गडाला. फुलं किती सुंदर आलेत बघा. संध्याकाळचं वातावरण आहे, त्यामुळे म्हणजे ऊन रिकामं झालंय आता. बघूया किती वेळ लागतोय चढायला. मागे आलो होतो तेव्हा आम्ही उन्हाचं आलेलो.
बाजूला आता बरीच झाडं लावली.
हो, आणि बरीच हिरवळ पण दिसते ना. तेव्हा आपण आलेलो तेव्हा जरा थोडं कमी होतं झाडं वगैरे, आणि मेंटेन पण जरा चांगलं वाटतं. <laughs> हा किल्ला समुद्र सपाटीपासून अंदाजे तीन हजार पन्नास फूट उंचीवरती आहे. पिण्याच्या पाण्यासाठी इथे टाकी लावलेली आहे बघा.
चढताना, गड चढताना थोडासा वेळ लागतो, उतरतो पटापट पटापट, कारण की जिने ज्या पायऱ्या ज्या आहेत ना त्या अशा उंच आहेत, त्यामुळे दम पण लागतो आणि वेळ पण लागतो.
सपाट भाग आहे थोडा पुढे, पण त्याला वेळ आहे.
हा, थोडंसं आहे. हो, या किल्ल्यावरती महादेवांचं मंदिर आहे, श्री दत्त मंदिर, दत्तगुरु महाराजांचं मंदिर आहे. दर्शन घेऊया, मग जाऊया वरती. तुळशीचं वृंदावन आहे. दत्तगुरु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. ओम गं गणपती नमः. गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे छान, आणि दत्तगुरु महाराजांची मूर्ती आहे. समोर पितळेची मूर्ती पण दिसते तुम्हाला दत्तगुरु महाराजांची. मस्त दिवा वगैरे लावलेला आहे. शनिदेवांचं इथे चित्र काढलेलं आहे. श्री गुरुदेव दत्त. मंदिराच्या बाजूला हा इथे रेलिंग लावलेलं आहे आणि इथून तुम्ही बघा पूर्ण ogalewadi बघू शकता. hajarmachi, सूर्यदेवता. तिथे पण पिण्याचं पाणी आहे, टाकी आहे. अजून चढायचंय वरती, जाऊया. दीदी गेली आमची पुढे. <laughs> तुम्हाला दिसते की नाही व्हिडिओ मध्ये माहित नाही. ती इथे असते, बराच वेळ आहे ती. घरातल्यांसोबत पण आलेली एक दोनदा.
इथे आता आम्ही चालत चाललोय, पण इथे जे पोलीस भरतीला मुलं असतात ना, पोलीस भरती सैन्यात भरती होण्यासाठी करत असतात, ते ह्या सगळ्या शिड्या नॉनस्टॉप पळत चालतात.
नॉनस्टॉप.
आम्ही पळ पळत जातात, सॉरी, आम्ही चालत चाललोय पण ते पळत जातात.
<laughs> हो,
का त्यांचा स्टॅमिना असेल.
चालता चालताच. हो, आम्हाला चालता चालताच इथे दम लागलेला आहे.
पायऱ्या नंतर बनवल्या असतील, ते पायऱ्यांवरती काय काय लिहिलेलं आहे,
ते लिहिलेलं आहे म्हणजे ह्या पायऱ्या बनवण्यासाठी ज्यांनी काय खर्च दिला त्यांची नावं लिहिलेली आहेत त्याच्यात.
खर्च केला असेल त्यांनी. हा हो, उभे राहायला सांगा तिला. हे बघा, असं मध्ये मध्ये सपाट आहे, पण ते एक मिनिटासाठी फक्त, परत पायऱ्या, परत थोडं सपाट. पण हे आहे ते मध्ये मध्ये बरं पडतं, थोडा ब्रेक होतो.
हो, इथे ठिकाणी संदेश लिहिलेला आहे.
हो, इथे लिहिलेलं आहे दगडावरती, गडाचे पावित्र्य राखा. स्वच्छता पण ठेवली पाहिजे, ती आपापली जबाबदारी असते प्रत्येकाची, की आपण असे जे ऐतिहासिक असतात स्थळ त्यांच्यावर त्यांच्या इथे येऊन कचरा नाही केला पाहिजे.
हे आम्ही पाण्याची बॉटल घेऊन आलो की आता पाणी पिऊन झाल्यानंतर ते टाकून नाही देणार, जाताना आम्ही घरी घेऊन.
पाण्याची बॉटल कॅरी करा, कारण की चढताना धाप लागते आणि असं डिहायड्रेटेड होतंय. आपले गड किल्ले आपणच स्वच्छता पण ठेवली पाहिजे आणि आपणच मेंटेन पण ठेवले पाहिजेत. आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सगळी माहिती मिळावी, ते नष्ट न व्हावं म्हणून सरकार पण प्रयत्न करत आहे यासाठी, पण हे अजून जरा मेंटेन ठेवलं तर बरं होईल.
इथे गडावर असे छान छान चित्र काढलेले आहेत. त्या चित्रांच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. निसर्गाचे जतन करा. निशाला लागल्या दम.
बोलता बोलता चढते.
हो.
इथे अजून रेलिंग केली ना साईडने तर बरं होईल लहान मुलांसाठी वगैरे, कारण इथून डायरेक्ट स्लोप आहे.
थोडं दम लागल्यानंतर असा तोल गेल्यासारखं होतं, तर जरा बाजूला रेलिंग असेल तर बरं पडेल.
दीदी इथे पुढे येऊन बसले. इथून तुम्ही सनसेट बघू शकता, किती सुंदर सनसेट दिसतो. गडावर झाडांना पाणी भेटावं यासाठी असे जागोजागी पाईप सोडण्यात आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. सुंदर असा परिसर दिसतोय किल्ल्यावरून. सूर्य सनसेट व्हायला आता काही थोडा वेळच राहिलेला. गडावर जायला तीन चार रस्ते आहेत, हा येतो तो एक रस्ता. निसर्गाचं सुंदर असं दृश्य बघू शकता तुम्ही. गावाच्या रस्त्यावरून एस टी चालले, तुम्ही बघू शकता तिथून. दम लागलाय सर्वांना. दीदी तिथे बसले, पाठीमागे निशा बसले. चढतायत, हळूहळू चढतायत. सवय नाही ना, सवय असते तर चढले असते एका दमात. छान हवा सुटली आता, बघू शकता तुम्ही झाडं हलतायत तिथे.
जशी पायदी मागे आपण आलो तेव्हा मस्त हवा होती ना ती.
तेव्हा पावसाळा होता त्यामुळे जास्त हवा होती. गावाच्या मधोमध असं छान तळ आहे, बघू शकता तुम्ही.
सूर्य, सूर्याचं दर्शन घेऊ शकता मावळतं. आलं बाळा, थोडंसंच राहिलं. तसं दीदी प्रोत्साहन देते चालण्यासाठी. अजून एक दहा मिनिटं लागतील. गडावरची एक चांगली गोष्ट म्हणजे गडावर मोबाईलला तुमच्या फुल रेंज आहे. तसे आम्ही चाललोय एका पाठोपाठ एक, झुंड बना के चलो.
अर्धा तास जास्त झालाय आम्ही चढतोय. कावळा करी काव काव, माणसा माणसा एक तरी झाड लाव. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला कराडवरती लक्ष ठेवण्यासाठी बांधून घेतला होता. म्हणजे karad, विटा, पलूस या मार्गांवरती लक्ष ठेवण्यात यावं म्हणून kille sadashivgad हा बांधून घेण्यात आलेला.
पक्ष्यांना उन्हाळ्यात
इथे पक्ष्यांसाठी असं कॉर्नरलाच भांड ठेवलेलं आहे, तर हे पाणी ओतत आहे त्यामध्ये, म्हणजे उन्हाचं पक्षी वगैरे त्यांना पिता येईल. अफजल खान याच्या वधानंतर हा किल्ला बांधण्यात आला आहे आणि हा किल्ला सुमारे तीन हजार फूट उंच आहे. आपण कुठून स्टार्ट केलेलं बघा, दिसत पण नाहीये कुठून स्टार्ट केलेलं ते. झालं आता थोडंसंच राहिलं. हे असे मध्ये मध्ये थोडेसे असे असं एकदम स्ट्रेट आहेत जिने, त्यामुळे थोडीशी जास्त धाप लागते.
भगवा दिसला, महाराज गडावर पोचले, द्या तोफांची सलामी. हे वाक्य बऱ्याचशा मावळ्यांसाठी स्फूर्ती देणार होतं.
पूर्वी
ज्यांच्या ज्यांच्या मनात महाराज गडावर पोचतील की नाही याची काळजी लागलेली असायची, ज्यावेळी ती तोफांची सलामी यायची, हा झेंडा दिसायचा, त्यावेळी सर्वजण निश्चिंत व्हायचे.
त्यांच्या जीवात जीव आहे.
त्यांच्या जीवात जीव व्हायचा, महाराज पोचले गडावर. ह्या भगव्याचं भरपूर काय महत्त्व आहे आपल्या धर्मामध्ये. लाख गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. पोचलो आम्ही आता गडावर. आता हा सगळा सरळ परिसर आहे गडाचा.
गडावरती काय काय बघायला मिळतं ते दाखवतो मी तुम्हाला.
गडावर तिथे आम्हाला आता एक लांब मंदिर दिसतंय, ते मंदिर बघूया. सुंदर असा परिसर दिसतोय. सूर्य मावळतीला आलाय.
भगवा जेव्हा फडकतो ना आपला, तेव्हा असं अंगातलं रक्त सळसळतं असं वाटतं. मस्त वाटतं एकदम बघताना. इथे गड वरती चढल्या चढल्या तुम्हाला भगवा दिसतो आणि भगव्याच्या डाव्या बाजूला ही पाण्याची टाकी मोठी.
पाणी आता नाही यामध्ये.
पाणी आता अजिबात नाहीये. केवढी मोठी बांधलेली ती.
खोल आहे, बघू शकता तुम्ही.
चाळीस मिनिटं लागली आम्हाला गड चढायला.
थांबत थांबत आलो ना,
थांबत थांबत आलो जरा आणि व्हिडिओ पण शूट करत करत आलो.
नाहीतर एक पंचवीस तीस मिनिटात
तीस मिनिटं लागत असतील तरी,
गड चढण्यासाठी
पण उन्हात नाही, उन्हामध्ये भरपूर वेळ लागेल.
जास्तीत जास्त पाऊण तास लागेल.
पाऊण ते एक तास लागेल. सपाट पूर्ण.
बरीचशी मुलं
दादा बघा तो कसा पळत वरती आला पूर्ण गडावरती.
सैन्य भरती आणि पोलीस भरतीच्या सरावासाठी.
हो, मिलिटरी आणि पोलीस मध्ये भरती करता होतात ना, त्यांच्या सरावासाठी इथे बरेच जण येतात वरती चालत पळत. तो दादा कसा गेला बघितलात ना.
सह्याद्री पर्वताची रांग बघू शकता तुम्ही. अवाढव्य असा सह्याद्री पर्वताची रांग आहे. तुमची नजर जाईल तिथेपर्यंत. सरडा बघू शकता, हा रंग बदलणारा सरडा आहे. त्याने आता झाडाचा रंग घेतलाय. ते पाण्याची टाकी आहे, ही नवीन पाण्याची टाकी बांधली.
गाई आहे तिथे. हे मंदिर परिसर बघू शकता. स्वराज्याचा रखवालदार kille sadashivgad. इथे माहिती दिलेली आहे. माहिती तुम्ही पॉज करून बघू शकता. ओम नमः शिवाय. हर हर mahadev. जय शिवशंभू. हे सुंदर अशी महादेवाची आणि गणपती देवाची मूर्ती आहे. जय शिवशंभू. ओम नमः शिवाय. हर हर mahadev. त्या आरशातून तुम्ही बघू शकता. महा ते दोन्ही बाजूंना खिडकी आहेत, तुम्ही बघू शकता. इथून व्हेंटिलेशनसाठी असा वारा येतोय, हवेची झुळूक येते मस्त. मस्त सुंदर अशी शंकराची पिंड सजवली फुलांनी. हर हर mahadev. चाफ्याची फुलं आहेत, झेंडूची फुलं आहेत, बेलाची पानं आहे आणि जास्वंद आहे. ते मुखवटा पण आहे. ते तुळस आहे छान. आणि या मंदिराच्या बाहेरच्या परिसरात अशी अशी सुंदर विहीर आहे. या विहिरीला बाराही महिने पाणी असतं. बघू शकता तुम्ही, एवढ्या कडक उन्हाळ्यामध्येही इथे ह्या विहिरीला पाणी आहे.
मंदिराचा कळस हा
प्रसन्न वाटतंय एकदम.
प्रसन्न वाटते. आणि इथे एक मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर.
जय बजरंगबली, तोड दुश्मन की लगी.
बोल जय बजरंग बली. इथे महाराजांचं स्मारक बनवण्याचं काम चालू आहे. लवकरच हे काम पूर्ण होताना दिसेल तुम्हाला. मेघडंबरी बनवली जाते. ढग बघू शकता तुम्ही. सह्याद्री पर्वतांची रांग बघू शकता तुम्ही. जिथे नजर जाईल तिथे सह्याद्री पर्वतच दिसतोय तुम्हाला. हर हर mahadev. आता आपण तीन हजार फूट उंचावरून बघतोय खालचा परिसर.
जोरात बोल, जोरात.
संध्याकाळ झालेली आहे.
देवी किती छान दिसतात.
दिवे किती छान दिसतात बघा. सात वाजले आहेत. आता आम्ही गड उतरायला सुरुवात करतोय.
सगळं एवढं एवढंच दिसतंय.
एकदम छोटं छोटं दिसतंय तीन हजार फूट वरून.
गाड्या पण अशा एकदम मुंगी मुंगी एवढ्या अशा एवढं एवढंच दिसतात.
गडाला तुम्ही बघू शकता हे विजेचे खांब आहेत, त्याच्यावर बल्ब आहेत. हे एका लाईनीत बल्ब आहेत. हे रात्री आम्ही जेव्हा आमच्या घरातून बघतो किंवा आजूबाजूच्या परिसरातून कुठूनही तुम्ही हा ह्या गडाकडे बघितलं ना, एका लाईनीमध्ये दिवे दिसतात. दिसायला एकदम सुंदर दिसतात ते दिवे. आह, गड चढलोय. दुपारी जे जेवलेलो ते सगळं जिरलंय आता. आता परत
आता परत खायचं.
खालती जाऊन आता परत काहीतरी
ये दी आईंना सांग जास्त जेवण बनवा.
खादडायला बघावं लागेल. सगळं जिरले खाल्लेलं. गडाच्या पायऱ्या अशा एकदम उभट आहे उतरायला, त्यामुळे उतरताना काळजी घ्या,
पायांवरती एकदम जोर येतो आधी.
पायांवर जोर येतो. सावकाश सावकाश उतरा.
मग हे
आपण गड एकदाच चढतो, त्यामध्येच दमून जातो. मावळे हे गड दिवसातून किती वेळा चढ उतार करत असतील, ते पण असेच नाही, सोबत काय तर साहित्य असतंच त्यांच्या. आपण मोकळ्या हाताने चालतोय.
आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. आम्ही सदाशिवगडला आलो होतो आणि आता ऑलमोस्ट अर्धा गड उतरलो आहोत. आणि या गडाबद्दल जी माहिती सांगितली मी तुम्हाला, ती माहिती तुम्हाला कशी काय वाटली ती मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला अजून काही माहिती असेल ह्या गडाबद्दल तर मला नक्की सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल. आणि जर काही चूक चूक झाली असेल मा माहिती सांगण्यामध्ये तर प्लीज माफी असावी. गडाबद्दल वगैरे काही मा माहिती सांगण्यामध्ये चुकी झाली असेल तर माफी असावी. तर तुम्हाला हा vlog कसं काय वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, thanks for watching.